नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे खानदेशी काळ्या मसाल्याची खिचडी. तर त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तांदूळ घेतलेले आहेत, तुम्ही कोणतेही घेऊ शकता. आणि अर्धी वाटी मी तूर डाळ घेतलेली आहे. हे डाळ आपल्याला तांदळामध्ये घालायची आहे. आता आपल्याला हे डाळ आणि तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि 10 मिनिटं आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत. डाळ आणि तांदूळ मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे 10 मिनिटं भिजत ठेवायचे आहेत. आपल्याला खिचडीसाठी काळा मसाला बनवायचा आहे. तर काळा मसाला बनवण्यासाठी मी इथे खोबरा घेतलेला आहे, छोटासा खोबरं घेतलेलं आहे, एक कांदा घेतलेला आहे, थोडेसे त्याला कट मारून थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत मी, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि छोटे 2 आल्याचे तुकडे. तर सुरुवातीला आपल्याला कांदा आणि खोबरं गॅसवर भाजून घ्यायचं आहे. मी इथं गॅस चालू केलेला आहे. गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे, त्यावर आपल्याला कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडासा कांदा आणि खोबरं आपल्याला काळसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजलेलं आहे, तर आता आपण काढून घेऊया. आता आपल्याला हे मसाला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. मी खोबरं भाजलेलं अर्ध्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि अर्धं राहिलेलं खोबरं आपल्याला बारीक तुकडे करून खिचडीमध्ये घालायचं आहे. इथं भाजलेला कांदा घेतलेला आहे मी, कोथिंबीरच्या काड्या, लसूण आणि आलं आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे न पाणी घालताच. अशा प्रकारे मी मसाला काढलेला आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, न पाणी घालताच आपण हे मसाला काढून घेतलेला आहे. इथं मी कुकर ठेवलेला आहे, तर त्यामध्ये मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला जिरे. जिरे व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी उभा कापून घेतलेला, ते घालायचं आहे आपल्याला. कांदा आपल्याला 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. खानदेशी काळ्या मसाल्याची खिचडी खूप टेस्टी लागते. आपल्याला थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे कांदा.
थोडासा फ्राय झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला, मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून, ते घालायचे आहेत आपल्याला. तुम्हाला आवडत असेल तर हिरवी मिरची घाला किंवा स्किप करू शकता. मिरचीसुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करायची आहे. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला 2 चमचे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे, ते घालायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला 1 ते 1.5 मिनिटासाठी शेंगदाणे, कांदा आणि मिरची व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. आपले कांदा, मिरची आणि शेंगदाणे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर. त्यानंतर एक मी मीडियम साईजचं बटाटवरची साल काढून कच्चाच कापून घेतलेला आहे, ते घालायचे आपल्याला. तर हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित बटाटासुद्धा फ्राय करून घ्यायचा आहे. बटाटासुद्धा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर त्यामध्ये घालायचं आपण जे भाजून घेतलेलं खोबरं होतं त्याचे काप करून घेतलेले आहेत. आपण अर्ध मसाल्यासाठी वापरलेलं आहे आणि अर्धा याचे काप करून घेतलेले आहेत, ते घालायचे आपल्याला. आता यामध्ये घालायचं आपण जे काळा मसाला बनवून घेतलेला होता ते घालायचं आहे आपल्याला. हे मसालासुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आपला मसालासुद्धा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले. तर इथं मी घालणार आहे हळद, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, बेडगी मिरची आहे, जास्त तिखट नाही आहे. आता हे मसालेसुद्धा आपल्याला व्यवस्थित त्या खालच्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये घालायचे आपल्याला हे भिजायला ठेवलेले तांदूळ आणि डाळ.
खूप छान लागते अशा प्रकारे केलेली खिचडी. तुम्ही एकदा जर खिचडी बनवून खाल्ली तर परत परत एक खिचडी तुम्ही बनवून खाऊ शकता, इतकी टेस्टी लागते. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यावरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आपल्याला आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे यामध्ये. यावर झाकण लावून आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. तो आपलं कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर आता आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली खिचडी तयार झालेली आहे. वाससुद्धा खूप छान येतो आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते या खिचडीची. तर आता आपण सर्व करून घेऊया. गरम गरम आपली खानदेशी काळ्या मसाल्याची खिचडी तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही ही खिचडी पापड किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.